Hi friends, welcome to my channel. आपण आज मुरमुऱ्याचा चिवडा बनवूया आणि साधी सोपी सरळ मुरमुरा जो चिवडा आहे तो नरम पडणार नाही. पावसाळ्यामध्ये चिवडा बऱ्याचदा नरम पडतो, त्यासाठी छोटे छोटे टिप्स सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी एक कढई घेतली, त्यामध्ये जवळपास अर्धी वाटी तेल घातलं आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये एक ते दीड वाटी शेंगदाणे घातले आहेत. मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे शेंगदाण्याला लगेचच मीठ लागून जातं. आणि शेंगदाणे चांगले भाजेपर्यंत लो फ्लेमवर व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. हे बघा, हलकासा कलर बदलला आहे शेंगदाण्याचा. त्यानंतर मी शेंगदाणे काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये डाळ घातली आहे. फुटाण्याची डाळ आहे ही, ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे ते घालू शकता, ड्रायफ्रूट घालू शकता किंवा का आपल्या खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकतात. त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता घातला. कढीपत्ता पण व्यवस्थित परतून घ्यायचा आणि परतल्यानंतर कढीपत्ता याच ताटामध्ये काढून ठेवायचा साईडला. कढीपत्ता काढून घेतला होता, व्यवस्थित आपले शेंगदाणे डाळ परतून झाले, साईडला ठेवलं. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा हळद घातली आहे, दोन चमचे तिखट घातले, मिक्स करून घेतलं हलकंसं. आणि तयार आपले जे मुरमुरे आहेत ते स्वच्छ गाळून घेतले होते. गाळलेले मुरमुरे कढईमध्ये घातले आणि व्यवस्थित असं याला पूर्ण तिखट मीठ तेल कोटिंग झालं पाहिजे यासाठी व्यवस्थित परतून घेतलं. तेलामध्ये मी आधीच मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे हा चिवडा आपण जेव्हा कढईमध्ये परतून घेतो त्यामुळे हा चिवडा जो आहे तो पावसाळ्यातसुद्धा नरम पडत नाही, अगदी शेवटपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतो. चिवडा मऊ झाल्यानंतर खावासा वाटत नाही आणि मुलंसुद्धा खाणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे कढईमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. चिवडा तयार झाल्यानंतर पूर्ण गार झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आणि जेव्हा जेव्हा आपण चिवडा काढतो किंवा मुलांना वगैरे देतो त्यानंतर लगेचच परत डब्याचं जे झाकण आहे ते बंद करून घ्यायचं, म्हणजे आपण तयार केलेला चिवडा हा कायम क्रिस्पी राहतो. अशा प्रकारे बनवलेला चिवडा पावसाळ्यातसुद्धा अगदी नरम न पडता महिनाभर व्यवस्थित राहतो. तर त्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची की त्याचं डब्याचं जे झाकण आहे ते व्यवस्थित बंद करायचं. हे बघा, हे मी आधी जे तयार केलेले मुरमुरे होते ते पाटीमध्ये काढून घेतले आणि सेम त्याच प्रकारे राहिलेल्या मुरमुऱ्यांना अजून एकदा फोडणी देऊन घेते व्यवस्थित. सावकाश मिक्स करत करत पूर्ण मुरमुऱ्यांना व्यवस्थित कोट होईपर्यंत आणि हलकेशी क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि मुरमुरे परतत असतानाच याचे टेस्ट बघायची. मी थोडेसे खाऊन बघितलं, जर तिखट मीठ कमी वाटलं तर आत्ताच ॲड करायचं.
कारण आपण यामध्ये परत फोडणी वगैरे नाही ॲड करणार आहे. हे बघा, पूर्ण मुरमुरे परतून झाले होते. मी पाटीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतले, कारण काही वेळेस क-, एखाद्या घाण्यामध्ये तिखट मीठ कमी जास्त असलं आणि आपण मिक्स करून घेतलं ते व्यवस्थित बॅलन्स होतं. त्यानंतर आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि भाजकी डाळ आणि कढीपत्ता मी या चिवड्यामध्ये मिक्स करून घेतला. थोडेसे कढीपत्ता, डाळ आणि शेंगदाणे साईडला ठेवले आहेत. यानंतर पातळ पोह्याचा चिवडा करणार होते, त्यासाठी तो व्हिडिओसुद्धा चॅनलवर न लवकरच अपलोड होईल, तर तोसुद्धा नक्की बघा. कमी तेलात तो चिवडा तयार केलेला आहे पातळ पोह्यांचा. व्यवस्थित एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर हलकीशी एक दोन ते अडीच चमचे पिठी साखर घ्यायची आणि तीसुद्धा व्यवस्थित या चिवड्यावरती मिक्स करून टाकून द्यायची. छान टेस्ट याची इन्क्रीज होते आणि चव अजून छान लागते थोडीशी साखर घातल्यानंतर. चांगलं एकजीव करून घ्यायचा आणि लगेचच गार झाल्यानंतर एका डब्यात भरून झाकण पॅक करून ठेवून द्यायचा. क्रिस्पी असा हा चिवडा आहे. संध्याकाळच्या वेळेला नाश्ता करण्यापेक्षा पावसाळ्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं असं खावंसं वाटलं तर पटकन घेता येतो मोठ्यांना, लहानांना. आणि मुलं स्कूलमधनं आल्यानंतर त्यांना कुरकुरे, बिस्किट किंवा मॅगी देण्यापेक्षा अशा प्रकारे चिवडा, एखादं फळ वगैरे दिलं तर त्यांचा संध्याकाळचा सुद्धा नाश्ता होऊन जातो. रेसिपी तशी सोपी आहे, बनवून बघा, कमी तेलात तयार होतो. तयार झालेला चिवडा प्लेटमध्ये सर्व केला आणि त्यावरती मस्तपैकी कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, काकडी तुम्हाला पाहिजे ते घालू शकता. मी फक्त हा चिवडा, कोथिंबीर आणि त्याचबरोबर लिंबाची फोड सर्व केली आहे. एकदम खमंग टेस्टी असा हा चिवडा तयार झालेला आहे. कोथिंबीर सर्व केली वरून. रेसिपी तशी सोपी आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी पूर्णपणे फ्री आहे, पण त्यामुळं माझी खूप मोठी मदत होते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.